उपमुख्यमंत्र्यांना मी निवेदन केलेलं आहे. ऑलरेडी आमच्या काही पंचवीस विषय आहेत जे माननीय मुख्यमंत्र्यांकडे ते पेंडिंग आहेत, त्या त्यामध्ये हा सव्वीसावा विषय ऍड केलेला आहे. आणि जे जे कल्प्रिट आहेत हे भूमाफिया आहेत. हे पाच जण कोण आहेत? पाम मध्ये कोण आहेत? पाम मध्ये आहेत अजीव पाटील त्याची मिसेस, हेमंत पाटील त्याची मिसेस, हेमंत म्हात्रे त्याची मिसेस, प्रदीप तेंडुलकर त्याची मिसेस, जितूभाई शाह त्याची मिसेस, पंकज ठाकूर त्यांची. ह्यांच्यावर फौजदारी कारवाई झाली पाहिजे. आगरी सेना जरी झाली नाही तर प्रचंड आंदोलन ह्या शेतकऱ्यासाठी इकडे उभारेल. मुख्यमंत्र्यांना इकडून आवाहन करतो, माननीय मुख्यमंत्र्यांना आणि माननीय उपमुख्यमंत्र्यांना मी आवाहन करतोय, साहेब हे काय चाललंय? एका शेतकऱ्यावर जर भूमाफिया अन्याय करत असतील तर किती योग्य आहे?
आपण पाहताय Top ten Maharashtra News. या वेळेला मी उपस्थित आहे वसई पश्चिमच्या सर्वे क्रमांक एक ते दोन. आपण दोन दिवसापूर्वी या जमिनीच्या वादाची एक बातमी दाखवली होती. आगरी सेना महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील यांनी अखेरीस पत्रकार परिषद घेऊन या सगळ्या घटनेचा निषेध केलेला. पाहूया याविषयी आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील नेमकं काय म्हणाले.
आपण ह्याच्या अगोदर एक प्रेस दिलेली, त्याच्यामध्ये क्लिअर दिसते हे फार जुनं माझ्या शेतकऱ्याचं घर आहे, ही फॅमिली राऊत फॅमिली, आणि प्लॅनिंगमध्ये हे घर नाहीये. आपण लास्ट टाइम दाखवलेलं आहे की हे प्लॅनिंगमध्ये घर नाहीये. त्यांना त्या समोरच्या दोन बिल्डिंगच्या सीसी देण्याच्या अगोदर ही हे स्ट्रक्चर तोडणं हे बंधनकारक होतं, परंतु हे स्ट्रक्चर न तोडता त्यांना सीसी दिलेली आहे. म्हणजे आपले गुन्हे गुन्हे बाहेर येऊ नयेत म्हणून चार दिवसापूर्वी ही सुडात्मक कारवाई ह्या बिल्डरने शेतकऱ्यावर केलेली असं मला वाटतंय. ह्याच्यामध्ये महापालिकेचे अभियंता, कायदेशीर सल्लागार, नगर रचनाकार या सर्वांनी आर्थिक संगम संगनमत करून विकासकाची खोकट खोटी कागदपत्रे सादर केलेली असतानाही बेकायदेशीररित्या बार बार बांधकाम परवानग्या दिलेल्या आहेत. क्लिअर क्लिअर कट लक्षात घ्या, त्या दोन बिल्डिंग आहेत ह्याच ह्याच याच लेआउट मध्ये आहेत, त्याला कम्प्लिशन सर्टिफिकेट दिले, त्याचा अर्थ हे स्ट्रक्चर आहे म्हणून. आणि ह्याच्यामुळे आमचं म्हणणं आहे की जो आर्किटेक्ट आहे त्याची सनद रद्द करायला पाहिजे आणि जे जे कल्प्रिट आहेत, मग तो सहायुक्त असेल, इकडचा इंजिनियर असेल, इकडचा कमिशनर असेल, टाउन प्लॅनर असेल, लॉवाले असतील, ह्यांना यांच्यावर सगळ्यांवर फौजदारी केसेस झाल्या पाहिजेत हे आमचं म्हणणं आहे. आणि टी एल आर पण याच्यात एक आहेत. एक लक्षात घ्या, शेतकरी इकडे राहतोय दिसते आहे आणि कोणतीही परमिशन त्या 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 बाईटमध्ये मी बघतोय की ते सांगतात ना आम्ही बघायला आलेलो, मग ते स्ट्रक्चर तोडलं कसं? त्या ज्यांनी स्ट्रक्चर तोडलं त्याच्यावर पण फौजदारी गुन्हा झाला पाहिजे. मी माननीय मुख्यमंत्र्यांना इकडून आवाहन करतो, माननीय मुख्यमंत्र्यांना आणि माननीय अ, उपमुख्यमंत्र्यांना मी आवाहन करतोय, साहेब हे काय चाललंय? एका शेतकऱ्यावर जर भूमाफिया अन्याय करत असतील तर किती योग्य आहे? आणि आम्ही जर चुकीचे असाल, आमचा जर शेतकरी चुकीचा असेल, जो इकडे पन्नास वर्ष टाकतो, ही जागा जी दिलेली आहे, ही जागा पण अडीच वर्ष अडीच एकर ह्याच्याच फॅमिलीने डोनेट केलेली आहे. मग जर इधरचा तो हेदडवे जो आहे हेरवडेकर आणि जो तो न- सुभा- सुभाष ठाणेकर, सु- सुबोध ठाणे ह्यांच्यावर हे- हे- यांना अँटी करप्शननी, सुबोध ठाणेकरला अँटी करप्शननी तिकडे पकडलेला आहे, रेड्डीवर अँटी करप्शननी पकडलेला आहे. हा ठा- हा जो आलेला आयुक्त हा नालायक आयुक्त आहे. हा हा फक्त इकडे पैसे कमवण्यासाठी आलेला आहे. माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना माझे हात जोडून हात जोडून निवेदन आहे की ह्यांच्यावर क- कारवाई झाली पाहिजे, नाहीतर आगरी सेना चूप बसणार नाही. जिथपर्यंत ह्या शेतकऱ्याला न्याय मिळत नाही तिथपर्यंत आगरी सेना चूप बसणार नाही.
बातमी आपण पाहिली, प्रकरण काय आहे तोही आपल्याला कळलं. कशा प्रकारे कशा पद्धतीने Vasai Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी कोणाच्या तरी सांगण्यावरनं कारवाई करतात. आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील यांनी Vasai Virar शहर महानगरपालिकेचे जे सहाय्यक आयुक्त आहेत सुबोध ठाणेकर यांचा भलताच समाचार घेतलेला आहे. आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.